तर नमस्कार मित्रांनो, आज शेतात कापूस बघायला आलतो आणि बघायला आला असताना आढळून आलं की शेतात वीज पडल्या आणि वीज पडलेल्या जागचा कापूस करपून गेला आहे. तर तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा, हे जळून गेलं आहे सगळं हे झाडं. इकडं बी हे आजूबाजूचे सगळे झाडं जळून गेलेत बघा. खणखण वाळून गेले. मित्रांनो, नुकसान तर काही जास्त झालं नाही, पण बघा किती आम्ही आमचा हे कोटा आणि इतक्यात पडले बघा किती जवळ. तर मित्रांनो, तुमच्या भागात असं काही झालं असेल तर कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा.